आज आपण मस्त की चमचमीत आणि अगदी हॉटेलसारखी म्हणजे ढाबा स्टाईल अशी पालक पनीरची भाजी आपण बनवणार आहोत. खूपच टेस्टी ही भाजी तयार होते. तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीने बनवून बघा, सगळ्यांना खूप आवडेल आणि सगळे आवडीने खातील. खूप छान चव तयार होते आणि अगदी म्हणजे काहीही जास्त तामझाम न करता घरातल्या साहित्यामध्ये, घरातल्या मसाल्यांमध्ये मी ही भाजी बनवलेली आहे. तर नक्की तुम्ही बनवून बघा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीच्या नवनवीन रेसिपीजसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीजचे व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर चला मग आजच्या या पालक पनीर बनवायला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी पालक पनीर बनवण्यासाठी पालकची मोठी जुडी निवडून घेतली आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याचे देठं देखील मी राहू दिलेली आहेत. अगदी ताजी अशी ही पालक मला भेटलेली होती. तर आता आपल्याला काय करायचं आहे, एका कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि एकदा पाणी गरम झालं की गॅसची फ्लेम लो करून त्यामध्ये आपल्याला हे पालकची पानं आहेत तर ती टाकून घ्यायची आहेत आणि एकदा पाण्यामध्ये छान असे बुडवून घ्यायची आहेत आणि त्यानंतर लो फ्लेमवर आपल्याला 3 ते 4 मिनिट ही यामध्ये शिजवायची आहे. जास्त आपल्याला शिजवायची नाही, जास्त शिजवली म्हणजे भाजीची चव थोडी वेगळी लागते. तुम्ही इथे पालक पाण्यात टाकून न घेता डायरेक्ट कच्ची देखील वाटून घेऊ शकतात. तर इथे बघा, आपली पालक छान अशी पाण्यामध्ये शिजलेली आहे. तर आता गॅसची फ्लेम लो करून आपण हे पालक आहे तर ती एका डिशमध्ये काढून थंड करून त्याची प्युरी करून घ्यायची आहे. तर इथे मी वाटून घेतलेलं आहे. आता बघा, आपल्याला कढईमध्ये 3 चमचे तेल मी टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हे वाटण तयार केलं आहे. तर कांदा, लसूण, टोमॅटो, थोडे काजू आणि आलं हे सर्व मी तव्यावर भाजून त्याची हे वाटण तयार केलेलं आहे, म्हणजे पेस्ट तयार केलेली आहे. आता या तेलामध्ये टाकून आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल सुटेपर्यंत आपल्याला ते परतायचं आहे. तर इथे मी आता हे परतून घेणार आहे. गरम तेलामध्ये टाकल्यानंतर गॅसची फ्लेम थोडी लो करायची आहे, नाहीतर याचे शिंतोडे आहेत तर ते तुमच्या अंगावर उडू शकतात. तर आता हे मी छान असं तेलामध्ये भाजून घेणार आहे वाटण म्हणजे मसाला. तुम्ही एकदा अशी भाजी बनवून बघा, म्हणजे अशा पद्धतीने मला खात्री आहे की मुलं देखील आवडीने खातील. म्हणजे बऱ्याच मुलांना पालक किंवा कुठलीही पालेभाजी आवडत नाही. तर आता बघा, छान असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा चमचा हळद टाकून घेतलेली आहे. हळद टाकून एकदा छान एकजीव करून घ्यायचा आहे. त्यानंतर हा मसाला आहे, रेडीमेड मसाला आहे. यामध्ये धणेपूड, त्यानंतर मिरची आणि मसाला सगळं एकत्र दळलेलं असतं. हा मी विकत आणलेला आहे, तर ते मी आता इथे 1.5 चमचा टाकून घेतलेला आहे. तुम्ही जर का हा अशा पद्धतीचा मसाला नसेल तर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, त्यानंतर 1 चमचा धनेपूड आणि पाव चमचा गरम मसाला किंवा कुठलाही मसाला टाकू शकतात. मी हा मसाला इथे टाकलेला आहे. त्यानंतर छान असं मिक्स करून पुन्हा तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा यामध्ये मी कसुरी मेथी टाकून घेतलेली आहे आणि त्यानंतर मिक्स करून 1 मिनिटभर लो फ्लेमवर हा मसाला छान शिजवून घेतलेला आहे. आता 1 मिनिट झाला आहे आणि बघू शकतात किती छान तेल सुटलेलं आहे. आता बघा यामध्ये आपल्याला थोडं पाणी टाकायचं आहे, म्हणजे सॉरी पाणी टाकायच्या आधी आपल्याला आधी आपण पालकची जी प्युरी केलेली आहे तर ती टाकून घ्यायची आहे आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपण हे 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे.
हे बघा छान असं मिक्स करून झालेलं आहे आणि त्यानंतर 2 मिनिट मी हे शिजवून घेणार आहे. लो फ्लेमवर शिजवायचं आहे, नाहीतर जळू शकतं ते खाली. 2 मिनिट इथे झालेले आहेत, बघू शकतात कडेने छान असं तेल सुटायला सुरुवात झालेली आहे. तर बघा आता यामध्ये काय करायचं आहे, तर ही फ्रेश साय मी घेतलेली आहे, तर ताज्या दुधाची साय आहे ही. तर ही मी साधारणपणे 2 ते 3 चम्मच घेतलेली आहे. तर ती टाकून पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्याकडे साय नसेल तर हे ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप करू शकतात. माझ्याकडे होती म्हणून मी टाकलेलं आहे. आणि त्यानंतर बघा हे सर्व मिक्स करून झाल्यानंतर पुन्हा 1 मिनिट मी शिजवलेलं आहे आणि तेल देखील छान सुटत आलेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, तर यामध्ये मी साधारणपणे पाव वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं एकजीव करून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये आता पनीर टाकायचं आहे. तर मी इथे 200 ग्राम पनीर घेतलेलं होतं, त्याचे असे छोटे छोटे तुकडे केलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुकडे करू शकतात. पनीरचे तुकडे टाकल्यानंतर पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर 1 मिनिटभर पाणी न टाकता हे शिजवून घ्यायचं आहे. आता या स्टेजला तुम्ही पाणी न टाकता देखील असंच राहू देऊ शकतात, पण मी अगदी थोडं अर्धी वाटी पाणी टाकून घेणार आहे. तर आता 1 मिनिट झालेला आहे आणि त्यानंतर बघा इथे मी आता पाणी टाकून घेणार आहे आणि पाणी टाकून झाल्यानंतर मग पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी आता मीठ टाकून घेणार आहे. मीठ देखील बेताने टाकायचं आहे.
जास्त मीठ टाकल्यानंतर जर भाजी खारट झाली तर मग ती छान लागत नाही आणि खारट झालेल्या भाजीला पर्यायी नसतो. एकदा पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे आणि फक्त 2 ते 3 मिनिट आपल्याला हे छान शिजून घ्यायची भाजी. तर 2 ते 3 मिनिटानंतर आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. तर तुम्ही देखील नक्की अशी भाजी बनवून बघा, सगळ्यांना आवडेल. आणि तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.